तुम्ही शेअर मार्केटमध्ये trading करताय पण Stop Loss लावत नाहीये, तर लक्षात ठेवा, Stop Loss न लावता trading करणं म्हणजेच ब्रेक नसलेली गाडी चालवण्यासारखं आहे. पुढे जाऊन अपघात होणारच आहे हे माहिती असताना देखील आपण गाडी चालवत राहतो. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत Stop Loss म्हणजे काय आणि त्याबद्दलची सगळी माहिती सविस्तर, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, Stop Loss म्हणजे तुम्ही ठरवलेली शेअरची अशी किंमत की ज्या किमतीवरती शेअर पोहोचला की तो आपोआप विकला जातो, म्हणजेच सेल होतोय आणि तुमचा पुढील जो मोठा तोटा आहे तो होण्यापासून तुम्ही वाचता. उदाहरणार्थ बघा, तुम्ही एक शेअर आहे तो खरेदी केला 100 रुपयाला, तुम्हाला वाटतं त्याची किंमत वरती जाईल, पण काही कारणाने जर ती खाली आली तर ती खूपच खाली आल्यानंतर आपलं मोठं नुकसान होऊ नये म्हणून 95 रुपयाचा Stop Loss लावलाय. म्हणजे याचा अर्थ काय की त्या शेअरची किंमत 100 रुपयावरून वरती न जाता जर खालीच आली तर 95 रुपयाला येऊन पोहोचली की तो शेअर आपोआप विकला जाईल आणि तिथून पुढे जर तो आणखी खाली आला 90 रुपये, 85 रुपये किंवा 80 रुपये, तर तो जो काय मोठा लॉस आहे किंवा तोटा आहे तो तुमचा काय होणार त्या ठिकाणी होणार नाही, म्हणजे त्यापासून तुम्ही वाचवले जाता. ठीक आहे, कुणामुळे? स्टॉप लॉसमुळे. कारण तुमचा जो लॉस आहे तो ऑलरेडी किती झालेला आहे, 5 रुपये झालेला आहे, कारण तुम्ही 95 रुपयाचा Stop Loss लावला होता. म्हणजे लक्षात आले Stop Loss म्हणजे काय. ठीक आहे, आता बघा, हा जो Stop Loss आहे हा नेमका कधी लावायचा किंवा कुठे लावायचा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे. ठीक आहे, तर बघा, तुम्हाला वाटते म्हणून Stop Loss नाही लावायचा की तुम्हाला वाटते 95 रुपये किंवा तुम्हाला वाटते 90 रुपये, तर तसं नाहीये. Stop Loss हा व्यवस्थित चार्ट बघून लावला जातोय. जी सपोर्ट लेवल आहे त्या सपोर्ट लेवलच्या थोडं खाली Stop Loss लावला जातो जनरली. ठीक आहे, आता सपोर्ट लेवलच जर माहिती नसेल तर मी एक त्यावरती डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे सपोर्ट अँड रेजिस्टन्स, तो तुम्ही बघू शकता चॅनलवरती जाऊन. ठीक आहे, तर बघा, म्हणजे सपोर्ट जो आहे तो बघितल्यानंतर त्याच्या थोडीशी खालची किंमत जी आहे ती जनरली काय केली जाते, Stop Loss म्हणून लावली जाते. उदाहरणार्थ एखाद्या शेअरचा जो सपोर्ट लेवल आहे ती असेल 94 रुपये. ठीक आहे, तर त्याच्या थोडं खाली म्हणजे 93 रुपयाचा तुम्ही काय करू शकता, Stop Loss लावू शकता. ठीक आहे, म्हणजे तिथून पुढे जर तो शेअर खाली 80 रुपयापर्यंत जरी आला तर तुमचं मोठं नुकसान त्या ठिकाणी काय होऊ शकतं, वाचू शकतं. ठीक आहे, म्हणजेच काय तर Stop Loss हे तुमच्या कॅपिटलचं रक्षण करतोय. तर बघा, trading मध्ये रिस्क मॅनेजमेंट खूप महत्त्वाचं आहे आणि तुमची रिस्क तुम्हाला मॅनेज करायची असेल तर Stop Loss हा लावायलाच पाहिजे. जे प्रोफेशनल ट्रेडर आहे आणि बिगिनर म्हणजे जे नवीन आहेत यांच्यामधला सगळ्यात मोठा जर फरक पाहिला तर तो म्हणजे Stop Loss. प्रोफेशनल ट्रेडर जे आहेत ते स्टॉप लॉसशिवाय trading च करत नाही आणि बिगिनर जे आहेत नवीन त्यांना काय वाटते की बऱ्याच वेळेला, म्हणजे सगळ्यांनाच नाहीये, काही सुरुवातीपासूनही Stop Loss लावत असतील, खूप चांगली गोष्ट आहे, पण बऱ्याच जणांना सुरुवातीला काय वाटतं, नाही नाही Stop Loss नाही लावायचा, परत थोडा वरती जाईल, खाली येईल आणि परत वरती जाईल, म्हणजे इमोशनली ज्याला आपण म्हणतो ना trading तशा पद्धतीने केली जाते आणि मग खूप मोठं नुकसान होतं. बघा, आपल्याच उदाहरणामध्ये जर 95 रुपयाचा Stop Loss नाही लावला आणि तो शेअर हळूहळू हळू 90 रुपये, 85 रुपये, 80 रुपये असा आला एखाद्या वेळेस, तर मग त्या ठिकाणी काय होते की आपल्याला लॉस पण बुक करावासा वाटत नाही, कारण तो खूप जास्त वाढलेला असतो, बरोबर. आणि मग त्या ठिकाणी आपण अडकतो. मग अशा याच्यामध्ये न अडकण्यासाठी काय आहे, मग बेस्ट ऑप्शन आहे Stop Loss. ठीक आहे, म्हणजे नेहमीसाठी लक्षात ठेवायचं की आपला प्रॉफिट कमी झाला तरी चालेल, पण आपलं नुकसान मात्र त्या ठिकाणी जास्त झालं नाही पाहिजे. ठीक आहे, आता बघा, जसं मी तुम्हाला सांगितलं की Stop Loss काय करते की आपल्या कॅपिटलचं रक्षण करतो, त्याचबरोबर आपली जे इमोशनली trading जे असते ना, इमोशन फ्री ज्याला आपण म्हणतो, ती trading आपण करू शकतो स्टॉप लॉसने. ठीक आहे, म्हणजे इमोशनली trading होत नाही की आपल्याला वाटते की चला खाली आला खाली आला आणखीन वरती जाईल, तर हे राहत नाही आहे जर तुम्ही Stop Loss लावला तर. म्हणजे तुम्ही एकदम इमोशन फ्री trading करू शकता. तुम्हाला माहिती आहे की मी Stop Loss सेट केलेला आहे, त्याच्या खाली किती त्याच्या किमती आल्या तर मात्र आपला ऑलरेडी 95 रुपयाचा Stop Loss आहे, तिथे लॉस आपला बुक होऊन जाईल. ठीक आहे, तर हा एक महत्त्वाचा पॉईंट आहे स्टॉप लॉसचा. ठीक आहे, तर I hope तुम्हाला हे क्लिअर झालं असेल Stop Loss काय आहे तर आणि ती कन्सेप्ट आणि त्याचं महत्त्व. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि त्याचबरोबर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.